बघा आता तर पाठीमाग काय झालंय मला चेक करून घ्यायचं. अंडे याच्या पोटामध्ये मला असं वाटतंय. तर साप काय केलं त्यांनी, बादली खाली ठेवलाय मित्रांनो. बघूया आता कोणता आहे ते.
इसको डिब्बे में बैठा के रखा.
व्हिडिओ आहे का?
मी फोन केला होता.
हां हां, तुम्ही त्याला काय केलं असा?
ये वीडियो
मी काठीनी त्याला साईडला घेतला. तो गाडीत जात होता ॲक्च्युली.
अच्छा अच्छा अच्छा,
एकदम छोटा आहे, एवढा मोठा नाही, छोटाच आहे.
ओके ओके, तर काय केलेलं आहे, गाडीत जात होता साप आणि दादांनी काय केलं, लगेच त्याच्यावरती बादली झाकली ना. पण ज्यावेळेस तुम्ही बादली झाकता ना, थोडंसं डिस्टन्स ठेवत जावा, कारण आपली स्वतःची पण काळजी आपण घेतली पाहिजे. एखादा विषारी असेल घोणस वगैरे तो जंप पण करू शकतो, थोडंसं लांबून टाकायचं बादली, स्वतःची पण काळजी. आता साप नाही पळून जावा, गाडीत नाही जावं. दादांनी काय केलेलं आहे, इथं पार्किंग एरिया लहान मुलं खेळतात, जावं नाही म्हणून त्यांनी बादली ठेवलेली आहे. तर आपण त्याला आता रेस्क्यू करून घेऊया.
कहीं नहीं जाएगा ये.
तर आत्ता तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे, तर तुम्ही मला सांगा कोणता साप असेल. मी सांगणार नाही तुम्हाला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं. इथंच मला एक छोटासा हे भेटलेलं आहे. तर आपण काय करू, त्यालाच इथं लावूया, म्हणजे सेफ पद्धतीने आपल्याला काय करता येईल, सापाला लगेच ह्याच्यामध्ये पॅक करता येईल. जर तो थांबला तर इथंच माहिती देतो. जवळून बघा तुम्ही कशा पद्धतीने, किती सुंदर साप आहे बघू शकता तुम्ही. मेन म्हणजे हा जो साप आहे, या सापाची जी साईज आहे ती एवढीच वाढते. हा आहे मराठीमध्ये कुकरी साप, इंग्लिशमध्ये बँडेड कुकरी. बँडेड कुकरी का नाव दिले, म्हणजे जे बँड आहेत अंगावरती बघू शकता तुम्ही, ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या आडव्या आहेत. हा जो साप आहे मित्रांनो बघा, थोडासा लाजळू आहे तो, कशा पद्धतीने दिसतो तुम्हाला. तोंड हे छोटंसं निमूट त्रिकोणी आकाराचं थोडंसं बघा, आणि तिथं व्ही आकाराची पट्टी तुम्हाला ती दिसणार नाही. काय झालेलं आहे आता, थोडीशी माती लागलेली त्याला, तुम्हाला मी दाखवूनच. तो थोडासा शेवाळी, कधी थोडासा हिरवट, आणि अंगावरती तोंडापासून तर शेपटीपर्यंत आहे ना ह्या पट्ट्या तुम्हाला दिसून येतील. तर आहे कुकरी जातीचा एक बिनविषारी साप. एक विषारी येतो, लोकांची फसगत होते, तो म्हणजे मन्यार जातीचा अतिशय विषारी साप. तो विषारी आणि हा बिनविषारी. तर हा तुम्ही साप बघा आता, हा साप एकदम जवळून बघितल्यानंतर मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो.
तर एक साईडला तुम्हाला हा कुकरी दिसन आणि त्याच्या एक साईडला मण्यार जातीचा जो विषारी साप आहे, मी त्याचा फोटो टाकलेला आहे तुम्हाला. तो जो मण्यार आहे त्याचा फोटो पहा, त्याच्यावरती तो काळा हलकीशी त्याच्यावरती जांभळ्या कलरची शाईन मारते आणि अंगावरती डबल पट्ट्या येतात. तो आहे मण्यार जातीचा विषारी साप. तर आपण याला जास्त वेळ घेता काय करू, रेस्क्यू करून घेऊ. बघा किती खूप बघा तो जवळ मी पकडा जातो, तो लाजतोय लाजतोय तो. आता हा बिनविषारी होता आणि दिसायला तुम्हाला छोटा वाटतो पण तो छोटा नाही, ह्याची फुल साईज म्हणजे हा एवढाच वाटतो. बघा आता तर पाठीमाग काय झालंय मला चेक करून घेऊ याला. अरे हो बाळा, अरे हो हो हो. ॲक्च्युली अंडे याच्या पोटामध्ये, मला असं वाटतंय की बाकीचे जे अंडे आहेत त्यांनी काय केलेले आहे सोसायटीमध्ये का कुठंतरी त्यांनी घातलेले असेल, पण एकदम छोटे अंडे आहे. तर ह्याला काय करू आपण, जसा रेस्क्यू केला आहे तसं लगेच निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ, कारण जे त्याचं जे अंडे आहे ते काय करून तो लगेच निसर्गाच्या जास्त सानिध्यामध्ये काय करण कुठंतरी रिलीज करून तो, जेणेकरून त्या अंड्यातून पण त्याचं जे काही पिल्लू आहे ते बाहेर येईल. छोटंसं इथं तुम्हाला दिसणार नाही, बघू शकता असं कवचित पाहायला भेटतं. अंडे बाकीचे त्यांनी घातलेले आहेत, बाकीचे कुठं दिसणार नाही तुम्हाला, स्टार्ट टू एंड कुठं दिसून येणार नाही, कुठेतरी घातलेले असेल, सेफ ठिकाणी घालतात ते. आणि हे साप काय करतात, अंडे घालतात आणि अंडे घातल्यानंतर 60 ते 65 दिवसानंतर पिल्लं बाहेर येतात. आणि हा जो साप आहे तो हा झालं, बाकीचे झालं, साप हा अंडे घालून निघून जातो, अंड्याचं बिलकुलही संरक्षण करत नाही. तर आपण ह्याला पॅक करून घेऊ. अरे चल बाळा, बघा किती चपळ आहे तो. अरे हो हो हो. चल बाळा, हे लावायची गरज नाही पडली, बिनविषारी साप होता.
अभी पहले रहता तो टेंशन नहीं रहता था, इसके पास भी छोड़ देते तो वो पकड़ लेते.